हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. तर आज आहे सोमवार. सकाळ सकाळी छान अशी रेडी झालेली आहे मस्त अशी. आणि आज मी लव्ह स्टोरी पार्ट टूचा ब्लॉग शूट करणार आहे, पण तो या काही व्हिडिओमध्ये आपलं म्हणजे इन्क्लूड नाही करणार, त्याचा वेगळा व्हिडिओ टाकेल मी एडिटिंग वगैरे झाल्यानंतर ना. पण आजच शूट करणार आहे, त्यामुळे छान असा ड्रेस घातलेला आहे, <laughs> रेड रेड. तर आज सोमवार असल्यामुळे विकीचा उपवास आहे, तर डबा भरून द्यायचा आहे त्याला खिचडीचा. तर चला, कशी दिसते मी ते पण कमेंट्समध्ये सांगा. <laughs> आज स्वयंपाकाला खूप उशिरा लागले होते. घरातली सगळी पहिल्यांदा कामे आवरली आणि नंतर ना स्वयंपाक सुरू स्वयंपाकाला सुरुवात केली. आज सोमवार असल्यामुळे मम्मींचा आणि विकीचा उपवास होता, त्यामुळे ते खिचडीच डब्याला घेऊन गेले होते. आणि घरी आम्ही आणि भाऊजीच होते, त्यामुळे आमच्या दोघांसाठीचा स्वयंपाक होता. म्हणलं गरम गरम जेव्हा जेवण करायचं त्याच्या आधी अर्धा एक तास बनवून ठेवावा. मग सगळी कामे आधी आवरून घेतली घरातली आणि मग स्वयंपाकाला लागले. आता फ्रीजमध्ये किती भाज्या असल्या किंवा नसल्या तरी एक प्रश्न असतोच, तो म्हणजे भाजी काय करायची. माझं पण असंच झालं. त्यानंतर मी सोयाबीन करायचं ठरवलं. मग गरम पाण्यामध्ये ते उकळाय ठेवलं आणि वाटण करून घेतलं. एकदम सोप्या पद्धतीने वाटण केले आणि रेसिपीसुद्धा शॉर्ट्समध्ये टाकलेली आहे, नक्की जाऊन बघा. आता वाजलेत बारा. घरातली सगळी कामे झालेत आणि सोमवार असल्यामुळे मम्मींना आणि विकीला उपवास आहे, मला आणि भाऊजींना उपवास नाही आहे. सो आमच्यासाठी मी इथं सोयाबीनची भाजी बनवली आहे. आणि असंही मला माऊली मसाल्यांचं एक कोलॅबरेशनचा व्हिडिओ राहिला होता त्यांच्यासोबत एकच, सो तो फायनली आज करून घेतला त्याचा शूट वगैरे. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सोयाबीन कशी एकदम सोप्या पद्धतीने बनवते ते तुम्हाला सांगितलेलं आहे, तर नक्की जाऊन बघा. तो व्हिडिओ आला असेल आधीच, तुम्ही बघितलासुद्धा असेल. तर त्याचं शूट होतं ते करून घेतलं. कणिक मळून घेतली. कणिक म्हणजे अगदी दोन ते तीन चपात्यांची कणिक आहे, त्यामुळे तेवढीच. तर ती मळून घेतली, तर चपाती लाटायच्यात फक्त, बाकी सगळं घरातलं काम झालेलं आहे. आणि मी छान असा ड्रेस वेअर केला आहे. म्हटलं आज थोड्याशा रील्स बनवूयात, ड्रेस छान घातला आहे त्यासाठी. तर ठीक आहे, सोयाबीनची भाजी तर झालेली आहे, फक्त भात लावणार आहे आता आणि मग एकीकडे चपाती करून घेणार आहे. तर घरातली सगळी कामे झालेली आहेत आणि आता जेवायला घेतलं आहे. आणि आजचं ताट जरा <laughs> खूप डेकोरेट केलं आहे, तुम्हाला दाखवते मी. छान डेकोरेट केलं आहे. <laughs> तर सोयाबीनची भाजी, भात आणि सगळं सलाड.
आणि मी जेवण करता करता माझ्या मीच आज अपलोड केलेला व्हिडिओ बघत होते. कधी कधी तर मी एकदम जुने जुने व्हिडिओ बघत बसते, ज्यामध्ये आद्या खूप छोटी होती आणि भारी वाटतं तिला बघायला आणि भारी पण वाटतं की कुठून आपण इथपर्यंत इम्प्रूव्ह केलं म्हणून.
आता वाजलेत साडेचार आणि महिन्याचा काल किराणा भरला, तर तोच किराणा आता डब्यात भरून ठेवायचा आहे. म्हणलं ते आधी तुम्हाला शेअर करावं की आम्ही महिन्यात काय काय किराणा आणतो, किती किती किराणा आणतो. तर आद्या पण झोपली, कारण आता तीन साडेतीन वाजता झोपली, आता साडेचार वाजले, आद्या काय लवकर उठणार नाहीये. म्हणलं किराणा काढू तोपर्यंत डब्यात पण भरून घ्यावा. तर या महिन्यात बरंचसं कमी सामान आणलंय, कारण ना कोलगेट, हँडवॉश, नंतर ना जिरी मोहरी, मसाले असं भरपूर काय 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 शिल्लक आहे. त्यामुळे या महिन्यात काय जास्त आणलेलं नाही आहे. खोबरं वगैरे शिल्लक आहे, त्यामुळे कमी प्रमाणात आणलेलं आहे. पण जेवढं आणलं आहे ते तेवढं तुमच्यासोबत मी शेअर करते. तर मी जस्ट डब्यात भरायला लागलं तेवढं आठवण आलं की तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर फर्स्ट आहे हे शेंगदाणे, अर्धा किलो शेंगदाणे, मीठ हे एवढंसं मोठं आम्हाला पुरतं महिनाभर महिनाभर. त्यानंतर बेसन पीठ, आणि बेसन पीठ सहसा आम्हाला जास्त लागतच नाही, त्यामुळे असावं म्हणून घरात हे. त्यानंतर ना जिरी मोहरी घरात आहे ऑलरेडी, जिरीसुद्धा आहे, त्यामुळं पण संपली तर अचानक काय करावं म्हणून हे थोडंसंच आणलेलं आहे जिरीचे पॅकेट. त्यानंतर ना चहा पावडर, चहा पावडर पण आधीची पावशेर चहा पावडर आहे, त्यामुळे यावेळेस फक्त अर्धा पावशेर I think संपली. चहा पावडर पण कमीच आणलेली आहे, शंभर ग्रॅम चहा पावडर आणलेली आहे, कारण आधीची पण चहा पावडर आहे. लाल मिरची पावडर, हे घरकुल मसाला, आणि मसाले पण भरपूर शिल्लक आहेत, जे जसे की पनीर मसाले, चिकन मसाले, ते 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 भरपूर आहेत शिल्लक. साबुदाणा, आमच्या साबुदाणा भरपूर लागतो, एक किलो साबुदाणा. त्यानंतर हे तांदूळ, आता आमच्या तांदूळ फिक्स नसतात कुठले आणायचे, त्यामुळे दोन्ही पण वेगवेगळे आणलेले आहेत, दोन दोन किलोचे. साखर चार किलो, आणि चार किलो पुरून जाते आम्हाला, कारण सकाळी फक्त आम्ही तिघंजण चहाला असतो आणि संध्याकाळी फक्त दोघीजणी चहाला असतो. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही साखर मला नाही वाटत कशात वापरत असेल, काही गोड पदार्थ केला तरच, नाहीतर चहा नाहीच, म्हणजे चहालाच फक्त, त्यामुळे साखर तेवढीच आहे. त्यानंतर ना ह्या डाळी, मूग डाळ आणि तूर डाळ, हरभऱ्याची डाळ मी त्या दिवशीच आणली होती पोळ्या करायच्या वेळेस, त्यामुळे एवढी मूग डाळ जास्त लागते आमच्यात, आणि तूर डाळ आणि उडीद डाळ वगैरे भरपूर पडलेले आहेत फ्रीजमध्ये. त्यानंतर हे पांढरे वाटाणे, मटकी, हिरवे मूग आणि हरभरा असे कडधान्य जेव्हा भाजी संपते तेव्हा डब्यासाठी उपयोगी येतात आणि खाल्ले पाहिजे, प्रोटीन वाढतं त्यासाठी. त्यानंतर न शिरा, रवा जो की आद्या खूप आवडीने खाते, आद्याला खूप आवडतोय. पोहे, आता आमच्यासारखा पोहेचा वगैरे नाश्ता नसतो, त्यामुळे एक किलो पुरून जातात आम्हाला, कधीतरीच खाऊशे वाटले तर, नाहीतर नाही, नाहीतर चहा चपातीच खाल्ली जाते. बिस्किट, त्यानंतर ना टोस्ट आणलेली आहे आणि मॅगी जर क्रेविंग झाली कधी तर मॅगी असावी घरात. भूक लागली अचानक तर काय खायचं, म्हणून दोन मिनिटात मॅगी बनवता येते म्हणून मॅगी. त्यानंतर ना फ्लोअर क्लीनर, आधीचं पण मोठी बॉटल त्यातलं अर्ध शिल्लक आहे आणि हार्पिक सुद्धा. आणि हँडवॉश आणि निरमा वगैरे पण शिल्लक आहेत भरपूर पहिलंच, तरी त्यामुळे निरमा फक्त एवढंच आणलेलं आहे. त्यानंतर ना पहिलं पावशेर खोबरं शिल्लक आहे त्यामुळे आता पावशेरच आणलेलं आहे. आणि हे अंगाचे साबण गोदरेज नंबर वन, एवढं आम्हाला महिनाभर पुरतं, यातनं कधी कधी शिल्लक सुद्धा राहतात साबण. त्यानंतर ना आहे हे भांड्याचे विम, हे दोन पॅकेट आहेत. काय त्याला म्हणतात, विम लिक्विड सुद्धा आहे. कधी कधी ते जास्त तेलकट भांडे भांडे असले की विम लिक्विड वापरतो, नाहीतर हे साबण, त्यामुळे हे पण पुरले जातात, संपले तर आणता येतात, हे सहसा पुरतातच. त्यानंतर ना व्हीलचे हे कपड्याचे साबण आहेत बारा, ते पण कधी कधी संपतात कधी कधी उरतात, काय सांगता येत नाही, पण संपल्यावर आणता येतात, कधी कधी संपतात असं काही नाही आहे. त्यामुळे ते डव शॅम्पू, आता मी यातला शॅम्पू नाही वापरत, मी ट्रेसमी वापरते. मेहंदीच्या पुड्या मम्मींच्या. हे देवासाठीचं कापूर, वात आणि पितांबरी. पितांबरी आता ऑलरेडी आहे, तरी पण आणली, कारण आता देव वगैरे सण वगैरे आले त्यामुळे सारखे देव घासावे लागतात, त्यामुळे पितांबरी. आणि हे आहेत तेलाच्या पुडे, सहा का पाच आणलेले आहेत. तेलाचे पुडे परवडतात कॅन्डपेक्षा आणि खूप हँडीसुद्धा असतात, संपलं की लगेच किटलीमध्ये ओतून घेता येतात आणि परवडतात सुद्धा, त्यामुळे हे तर एवढाच आमचा बाजार आहे महिन्याचा. या महिन्यात थोडंसं कमी आणलेलं आहे कारण पहिल्याच महिन्याचं शिल्लक आहे, कारण एक्स्ट्रा आणलं ना मग ते ना कधी कधी खूपच शिल्लक राहत जातं किंवा किंवा खराब पण होत जातं. कधी कधी
सगळा बाजार आता मी इथं घेऊन बसलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आता तो सगळा मला डब्यात भरावा लागणार आहे आणि डबे सगळे चकाचक आहेत कारण आत्ताच पंधरा दिवसापूर्वी घासले, त्यामुळे एवढं काही घाण झालेलं नाही आहे, तसंच डब्यात भरणार आहे आता.
त्यानंतर ना सगळं आवरलं, किराणा भरला आणि मग कपडे काढायला गेले. कपडे काढून तर आणते पण घडी घालायचा प्रचंड कंटाळा येतो मला. त्यानंतर ना सकाळपासून जी चार पाच वाजेपर्यंत घासलेली भांडी असतात ती सगळी व्यवस्थित मांडून घ्यायची, ती मांडते.
त्यानंतर ना मला आवडतो तसा छान असा कडक चहा करते, ते म्हणजे कमी साखरेचा, जास्त इलायची पावडर असलेला आणि आलं खिसून टाकलेला. आता कधी कधी आलं नसतं घरी, मग बिना आल्याचं सुद्धा मी ॲडजस्ट करते. तर आज आलं होतं त्यामुळे छान असा चहा केला होता, परफेक्ट चहा झाला होता आणि असा परफेक्ट चहा झाला की खूप भारी वाटतं. आणि त्यानंतर ना चहा वगैरे घेतल्यानंतर ना स्वयंपाकाला लागले आणि तेवढ्यात आद्या उठली आणि किरकिर घालत होती. आता माझं तिच्यावर पूर्ण लक्ष आहे, मी किचन ओट्यावर तिला ठेवलं आहे तरी आता, कारण भरपूर कमेंट्स परत येतील की तिला वरती नको बसू, पण काही ऑप्शन नव्हता. भरपूर किरकिर घालत होती आणि तिला भूक लागलेली, त्यामुळे तिच्यासाठी खीरसुद्धा करायची होते. त्यामुळे तिला असं बसूनच मी खीर करत होते, तर ती खालीच उतरत नव्हती, त्यामुळे काही ऑप्शन नव्हता.
ही बघा रोज साडी घालती, कुठली ना कुठली ओढणी स्कार्फ गुंडाळून येते आणि तिला रोज साडी घालायची असते, है ना. कुणीतरी हिला ब्लाऊज आणि साडी शिवून द्या रे म्हण की. आवडते ना तुला साडी घालायला?
हा.
आणि आमची बघा बाहेरून आणलेले कपडे अजून पडलेत. काय नाही, छान दिसते. ब्लाऊज कोणी शिवला तुझा? ब्लाऊज कोणी शिवला?
आम्ही गाडी
ब्लाऊज कोणी शिवलाय तुझा?
माझं भाऊ गुंडले ठुईत.
कुणी शिवला? कुणी ब्लाऊज तुला कोणी बनवून दिलाय ब्लाऊज?
मम्मीना.
हम्म, माया आजीने दिलाय.
माय ना माय. हा अकुल मग आजी शाळेचा मी.
गौरी मावना साडी आणि.
त्यानंतर ना घरातला सगळा स्वयंपाक आवरला. स्वयंपाकामध्ये होती चपाती आणि छान अशी वाटाण्याची भाजी होती, ज्याचा की वास एकदम भारी सुटला होता. आणि मम्मींनी इकडे उद्यासाठीची तयारी करून ठेवली होती डब्याची, म्हणजेच कारलं चिरून ठेवलं होतं. भात झाला होता आणि स्वयंपाक झाल्यानंतर ना सगळा किचनसुद्धा क्लीन करून ठेवला होता, जेणेकरून जेवल्यानंतर ना त्रास नको. जेवण झाल्यानंतर ना आम्ही गेलो होतो बाहेर गणपती बघण्यासाठी. मग येता येता आद्याच्या हट्टापोटी आम्ही आलो आईस्क्रीम खायला आणि मग छान असं आईस्क्रीम एन्जॉय केला आणि घरी गेलो.